दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित होणारा दहावा चित्रपट होता मुसाफिरा. हा चित्रपट दोन फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला होता. चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बोलायचे झाल्यास ही गोष्ट आहे अशा पाच मित्रांची ज्यांनी पंधरा वर्षानंतर एक रियुनियन ट्रिप काढली होती. या ट्रिपमुळे त्यांच्यामधले न सुटलेले संघर्ष समोर येतात आणि मग यात त्यांच्या मैत्रीची परीक्षा होते. मग खरी मैत्री या वादळाला तोंड देऊ शकते का या भोवती या चित्रपटाची स्टोरी फिरताना आपल्याला दिसते. एकंदर चित्रपटाच्या कथेत आपल्याला कुठलेच नावीन्य दिसत नाही, कारण असे अनेक सिनेमे यापूर्वी देखील येऊन गेलेले आहेत. त्यामुळे चित्रपट बऱ्याच ठिकाणी प्रेडिक्टेबल होतो. रियुनियन ट्रिप म्हटल्यावर जुन्या चांगल्या आठवणी निघतील अशी प्रेक्षकांना अपेक्षा असते, पण पूर्ण चित्रपटात आपल्याला रडारड आणि आरडाओरड पाहायला मिळतो. अभिनयाबद्दल बोलायचे झाल्यास या चित्रपटात अभिनेता पुष्कर जोग, पूजा सावंत, स्मृती सिन्हा, दिशा परदेशी, पुष्कराज चिरपुटकर यांनी त्या पाच मित्रांची भूमिका साकारली आहे. सर्वांनीच या चित्रपटात जेमतेम अभिनय केला आहे. अनेक अनेक सहकलाकार किंवा सहपात्र याच्यामध्ये आहेत, त्यांनी देखील जे आहे ते जेमतेमच कामं केलेली आपल्याला दिसतात. या चित्रपटाचे दिग्दर्शन अभिनेता पुष्कर जोग याने केले आहे, पण स्टोरी मुळातच कमकुवत असल्यामुळे पुष्कर याच्या दिग्दर्शनाला जास्त वाव या ठिकाणी मिळाला नाही. या चित्रपटाचे संगीत रोहन रोहन या जोडीने केले आहे आणि ते ठीकठाक वाटले. योगेश कोळी यांची सिनेमॅटोग्राफी उत्तम असल्याचे जाणवले. एकंदर मोठी स्टारकास्ट, सुंदर लोकेशन असून देखील मुसाफिरा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारशी कमाल दाखवू शकला नाही. मुसाफिरा या चित्रपटाविषयी बोलायचे झाल्यास मुसाफिरा हा चित्रपट अजून कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर दाखल झालेला नाही.